वर्धा सांस्कृतिक महोत्सव 2025 20 ते 26 नोव्हेंबर दरम्यान स्वावलंबी मैदान येथे भव्य आयोजन. वर्ध्यातील विविध सामाजिक संघटनांच्या संयुक्त पुढाकारातून वर्धा सांस्कृतिक महोत्सव 2025चं भव्य आयोजन 20 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर या कालावधीमध्ये करण्यात येणार आहे. महोत्सवामध्ये नृत्यांगना गौतमी पाटील तसेच हास्य जत्रेतील मोहित माने, वनिता खरात यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहे. महोत्सवामध्ये dancing, singing, modelling, drama, reel star यांसह अनेक स्पर्धेंचं आयोजन करण्यात आलेलं आहे. वर्धेतील कलावंतांना व्यासपीठ मिळावं, त्यांना प्रोत्साहन मिळावं, हा महोत्सव आयोजित करण्यामागचा मुख्य उद्देश असल्याचं महोत्सव संयोजक मोहित सहारे यांनी 15 नोव्हेंबर रोजी दुपारी 1 वाजताच्या सुमारास पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे.
वर्धा सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करतो आहे. या माध्यमातून युवकांना मंच देणं हा आमचा मानस आहे. या कार्यक्रमात सुप्रसिद्ध नृत्यांगिना गौतमी पाटील या 21 तारखेला येणार आहे, 21 नोव्हेंबर 2025 सायंकाळी 7 ते 10च्या मधात. आणि 23 तारखेला वनिता खरात आणि रोहित माने हे येणार आहे. यांचा टाईम पण तोच राहणार आहे. हा कार्यक्रम 20 ते 26 या तारखेत असणार आहे नोव्हेंबरमध्ये आणि स्वावलंबी ग्राउंडचं जे प्रांगण आहे त्या ठिकाणी हा कार्यक्रम असणार आहे. यामध्ये जे शालेय विद्यार्थी आहे, त्या शालेय विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या स्पर्धा आहे. त्याच्यामध्ये डान्स, ड्रामा, सिंगिंग, मॉडेलिंग आहे. त्याच्यानंतर पोलीस भरती आता येणाऱ्या काही दिवसात आहे, त्यानिमित्त पोलीस भरतीच्या मुलांसाठी देखील आपण एक पोलीस भरतीचा पेपर ठेवतो आहे. जीकेची स्पर्धा आहे, जे 15 वयोगटातले मुलं आहेत त्यांच्यासाठी आहे. अशा सगळ्या वेगळ्या वेगळ्या स्पर्धा आहे. वर्धेतल्या सर्व सामाजिक संघटना आहे 7-8, त्या सगळ्या सामाजिक संघटना मिळून हा एक उपक्रम आम्ही करतो आहे.